केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण कॅटमध्ये याचिका दाखल केलेले तत्कालीन विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर BG Shekhar Patil यांच्या बाजूनं सोमवार दिनांक 4 मार्चला निकाल देण्यात आला. 2 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वी आणि सेवानिवृत्ती अवघे 3 महिने शिल्लक असताना बदली झाल्यानं डॉक्टर BG Shekhar Patil यांनी कॅटमध्ये याचिका दाखल केली होती. विशेष म्हणजे कॅटनं डॉक्टर BG Shekhar यांना पुन्हा नाशिकच्या विशेष पोलीस महानिरीक्षकपदी जबाबदारी देण्याचे आदेश दिले आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जानेवारी महिन्यामध्ये गृह विभागानं 31 जानेवारी रोजी राज्यातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या होत्या. यामध्ये डॉक्टर BG Shekhar Patil यांचीही बदली करण्यात आली. त्यांच्या जागी ठाणे शहराचे सह आयुक्त दत्तात्रय कराळे यांची नियुक्ती करण्यात आली. कराळे यांनी 2 फेब्रुवारी रोजी Nashik परिक्षेत्राचा पदभार स्वीकारला. मात्र डॉक्टर शेखर यांनी बदली विरोधामध्ये कॅटमध्ये याचिका दाखल केली होती. 2 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वी आणि सेवानिवृत्तीस 3 महिने शिल्लक असताना बदली केल्याप्रकरणी डॉक्टर BG Shekhar Patil यांनी याचिका दाखल केली होती. त्यानुसार फेब्रुवारी महिन्यात कॅटमध्ये सुनावणी झाली. न्यायमूर्ती MG Sevalikar आणि सदस्य राजेंद्र कश्यप यांच्या पीठानं आदेश दिले आहेत. त्यानुसार डॉक्टर BG Shekhar Patil यांच्या बदली स्थगिती देत पुन्हा नाशिकच्या विशेष पोलीस महानिरीक्षकपदी त्यांची नियुक्ती करण्याचे आदेश दिले आहेत. याबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. NTV news Marathi, Nashik.